तुमचं संपूर्ण नाव काय?
मंगल गुलाब पडवळ.
वय किती तुमचं?
अठ्ठावन्न.
राहणार कुठले?
पुणे.
बरं. तुम्हाला जी आम्ही समर्थ सोशल फाउंडेशननी जी औषधं दिली होती आणि औषध देण्याच्या अगोदर तुम्हाला काय काय सिम्पटम जाणवत होते शुगरचे?
औषध देणे घेण्याच्या अगोदर तसं फारसे असे काही गंभीर सिम्पटम्स नव्हते, पण जेव्हा मी तुमचा औषधांचा हा तो कोर्स केला,
हां, Antox D आणि Antox T, हां
हां हां त्याच्यानंतर मला आतून असं खूप प्रसन्न फील होत गेलं आपोआपच, असं की त्याच्या अगोदर मला खूप असं नर्वसपणा किंवा असं कुठलंही काम करावं असं काही कशामध्ये उत्साह नसायचा.
हां बर हां
पण त्याच्यानंतर दोन महिने मी ते औषध घेतल्यानंतर मला एकदम असा उत्साह फील होत गेला.
बर. आणि ते Antox D आणि Antox T घेतल्यानंतर तुम्ही स ही औषधं तुमच्या बॉडीला लागू झाली, तुम्ही इतर समाजामध्ये काय संदेश देऊ शकता व ही औषधं गुणकारी आहे का कशी आहे?
नाही, शंभर टक्के गुणकारी.
कारण आपण फक्त तुम्हाला, मी समर्थ सोशल फाउंडेशनचा विस्तार अधिकारी चंद्रकांत मोठे, पुणे. तुम तुम्हाला शुगर होती, मी आलो, तुम्हाला चेक केली आणि औषधाबद्दल मी कंटेंट सांगितले.
हां.
तुम्हाला फक्त दोन ते सहा महिन्यापर्यंत सांगितले होते, पण तुम्हाला दोनच महिन्यामध्ये तुमची शुगर एवढी नॉर्मल झाली का खूपच काही, म्हणजे जेवणाच्या आधी साधारण शंभर एकशे दहा किंवा जेवणानंतर एकशे वीस आणि एकशे तीसच्या रेंजमध्ये आली.
हो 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 हो. हं. हां.
खूपच चांगले क्वालिटीची औषधं आहेत.
हो हो.
ती औषधं म्हणजे त्याला इंडियामध्ये आम्ही पूर्णपणे नशामुक्ती आणि मधुमेह मुक्ती याच्यावरती कार्यक्रम करतो आणि लोकांना शुगरमधून बाहेर काढण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो.
नक्कीच. हो हो.
ज्या ॲलोपॅथीच्या लोकांच्या गोळ्या चालू आहेत त्या हळूहळू आम्ही जास्तीत जास्त आहार आणि विहारावरती बदल करतो लोकांचे, दुसरं काहीच नाही. ह्युमन बॉडी लोकांना पाच किलोमीटर चालायला लावतो, म्हणजे बॉडीतून घाम बाहेर पडला पाहिजे आणि लहान मेंदूला प्रॉपर ऑक्सिजन मिळणं गरजेचं आहे.
हं,
आणि मैद्याचे पदार्थ बॉडीला फायबर मिळण्यासाठी काकडी, गाजर, टोमॅटो आणि बीट लोकांना घ्यायला सांगतो आणि मैद्याचे पदार्थ पूर्णपणे टाळायला सांगतो आणि दोन टाईम ज्वारीची भाकरी खायला सांगतो आणि जेवणाच्या आधी एक वाटीभर काकडी, गाजर, टोमॅटो, बीट दोन्ही टाईमला घ्यायला सांगतो.
हं. हो, फॉलो केलं सगळं.
कारण हे जर व्यवस्थित फॉलोअप जर केला, डाएट प्लॅन जर फॉलोअप केला, तुमची शुगर शंभर टक्के किती वाढलेली असू द्या, तीनशे, साडेतीनशे, चारशे असू द्या, ही सगळी शुगर ही प्रक्रिया एवढ्या जे लोकांची जीवनशैली बदली आहे, बदललेली आहे, त्याला आम्ही चॅलेंज देतो.
केलं केलं केलं. हं, हं.
तुम्ही तुमचं नियमाप्रमाणे काम करा, आम्ही फक्त औषधं साईड सप्लिमेंट देतो.
हं,
लोकांच्या ॲलोपॅथीच्या याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करत नाही. आणि ज्यावेळेस तुमची जेवणाच्या आधी शुगर शंभर एकशे दहा येईल, जेवणानंतर एकशे वीस ती तीस येईल, नॉर्मल झाल्यानंतर ज्या लोकांना गोळ्या चालू आहेत ते रिपोर्ट फॅमिली डॉक्टरला दाखवायचे. डॉक्टर ज्यावेळेस शुगर नॉर्मल येते त्या कंडिशनमध्ये डॉक्टर तुमच्या ॲलोपॅथीच्या गोळ्या बंद करतात, लक्षात घ्या.
हा. याचे रिझल्ट खूप ओरिएंट आहे आणि क्वालिटी बेसवरती औषध आहेत. औषधं थोडी महागडी आहेत, त्या लोकांच्या पसनी लगेच पडत नाही. कारण आम्ही लोकांना सांगतो व तुमची ॲलोपॅथीच्या गोळ्या घेतल्यानंतर इन्शुलिन तर म्हणजे बॉडीमध्ये दोन तासापर्यंत तयार होतं, शुगर न नॉर्मल कंडिशनला राहते, पण कायमस्वरूपी डॉक्टर बरे करू शकत नाही. पण आमचं समर्थ सोशल फाउंडेशन कोल्हापूरची ही संस्था आहे, लोकांच्या शुगर नॉर्मल कंडिशनला करते आणि ॲलोपॅथीच्या कायमस्वरूपी गोळ्या बंद होतात.
हो, नक्की, शंभर टक्के.
हा. धन्यवाद. हा.